रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळात पुन्हा एकदा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, मंत्री, मंत्री धनंजय मुंडे यांची वर्णी लागण्याची शक्यता व्यक्त केली आहे त्यांनी शनिवारी कोकाटे आऊट आणि मुंडे हिना अशा आशयाची पोस्ट केल्यामुळे या चर्चेला सुरुवात झाली आहे हे खरे ठरलं तर पुढील तीन दिवसात माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा निश्चित मानला जातोय मसा जोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गुण हत्या करण्यात आली या हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असल्यामुळं विरोधकांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली पण महायुती सरकारनं शेवटपर्यंत चाल ढकल केली देशमुख यांच्या निर्गुण हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि सरकारचा नाईलाज झाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला व मुंडेंना तो तात्काळ द्यावा लागला मुंडेंवर कृषी साहित्य खरेदी प्रकरणात घोटाळा केल्याचाही आरोप होता पण हायकोर्टानं या प्रकरणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आता पुन्हा त्यांचा राज्य मंत्रिमंडळात प्रवेश होणार असल्याचा दावा केला जात आहे शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी शनिवारी सकाळी एक पोस्ट करून या चर्चेला हवा दिली त्यांनी आपल्या पोस्टमध्ये कोकाटे आउट मुंडे इन असे चार शब्द लिहिले त्यांच्यासोबत अजित परवा असा उल्लेखही केला सुषमा अंधारे यांच्या या पोस्टमुळं माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा निश्चित मानला जात असल्याचं बोललं जातं आहे विशेषतः धनंजय मुंडे यांच्यासाठी मंत्रिमंडळाची कवाडं खुली होणार असल्याचं संकेतही यातून मिळत आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा